या अभिनेत्रीने कोणाचंही पाठबळ नसताना संघर्ष करून या इंडस्ट्रीत स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली. गेल्या काही वर्षांमध्ये तिने अनेक गाजलेल्या मालिकांमध्ये काम केलं. या सगळ्या प्रवासात madhaviला अनेक वाईट अनुभव देखील आले. नुकत्याच दिलेल्या मुलाखतीत अभिनेत्रीने याबद्दल सांगितलं. इंडस्ट्रीत आलेल्या अनुभवांविषयी सांगताना madhavi mhanali, माझ्याबद्दल असंही म्हटलं जातं की हिचं शरीर नकली आहे, खोटं आहे, काहीतरी हिने कृत्रिम शरीर तयार केलंय. काही जण असंही म्हणतात मी लिपोसेक्शन वगैरे केलंय. असं सगळं माझ्याबद्दल बोलण्यात येतं आणि या सगळ्या गोष्टी माझ्या कानावर आल्या आहेत. madhavi पुढे mhanali madhavi पुढे mhanali, काही जणांना वाटतं मी काही cosmetic surgery केल्या आहेत, पण हे सगळं खोटं आहे. लोकांच्या अशा नकारात्मक कमेंट्स ऐकून मला नेहमी हसायला येतं. माझ्या जवळच्या माणसांना मी fitnessसाठी किती मेहनत घेतली आहे हे चांगलंच माहिती आहे. हे सगळं मी कमावलंय, त्यामुळे अशा लोकांकडे मी लक्ष देत नाही. उलट मला कौतुक या गोष्टीचं वाटतं, मी एवढी छान दिसते की लोक माझ्या दिसण्याविषयी शंका घेऊ लागले आहेत. हे केवळ माझ्या मेहनतीमुळे शक्य झालं आहे.